मी इथं मा बोट सोडलं पोरांनी आणि तिथून पळत गेलं, पळत गेलं तसं तिथून गावतातून निघलं तसं त्याच्या बोकांनी झेप चालली होती. चुलत्याची गाडी आली म्हणून मला मला गाडीवर बसून जायचं. म्हणलं नको आपण जाऊ संग संग जाऊ. नाही मला मला काकाच्या गाडीवर बसाय म्हणून मा बोट सोडलं आणि इथून फक्त तिथूनच पळत पोर गेलं. तेच तिथून मी झेप जी घेतली का ते पोराच्या बोकांनी जसं उचललं तसं आतमध्ये तशी मी मोठ्याने वराडले. तिथं चुलता पोराचा तिकडून पळत जसं आला तसं गवतात घुसला. ड्रायव्हर गवतात घुसला, ते दुसरा नातू तोही गवतात घुसला. आणि मग पोर मोठ्या मोठ्याने आडायला आलो वाघाने. आम्ही आरडल्यामुळे वाघाने पोराला सोडलं आणि तिकडं पळालं तर हा तिथं होता. याला म्हणलं दत्ता, हा दत्ताला म्हण दत्ता म्हणला अरे पोरला नेले वाघाने, पोरला नेले.
हा बापू.
म्हणलं नाही वाघ मोकळाच गेला, तोंडात काहीच नव्हतं, तुम्ही गवतात बघा. म्हणून तिघं चौघजण गवतात घुसली, गवतात घुसली. पोरला इथं पगस तोपर्यंत पोर तिकून तिथं निघलं रस्त्याच्याकडं.
बाहेर बाहेर आलं.
तेच होऊन आलं बाहेर.
हम्म, दारात.
मग त्यानंतर अं, मग बेशुद्ध वगैरे झाला?
बेशुद्ध नव्हतं, रडत होत.
नाही, पुढे दवाखान्यात
हॉस्पिटलला ज्यावेळेस आहे ना, गाडी ज्या वेळेस ठेवायचं ना
पुढं हॉस्पिटलला गेल्यावर
ब्लडिंग जादा झाल्याच्या नंतर आहे ना,
तेव्हा तो कम्प्लीट शांत झाला होता.
हा
ब्लडिंग जादा झाल्याच्या नंतर मग
कम्प्लीट शांत त्यावेळेस बेशुद्ध
ब्लिडिंग जास्त गेलं ना,
तो.
ब्लडिंग म्हणजे पूर्ण
रक्त भरपूर
बापूच होता ना तिथं.
अख्खा रक्ताने ओला झाला होता, फार कम्प्लीट ओला होता पचपचीत.
रक्त असल्यामुळे अख्खा शर्ट भरला होता वर माणूस. अख्खा रक्त.
हा, ते रक्त साठत आलं
हा, मग अख्खं रक्त सांडत काही.
हा,
इथून इथून रक्त आतमध्ये गेलं आणि आतून परत बाहेर आलं.
हा मग
तेच म्हणून ते लक्षात आलं नाही तर नसतं ते ब- लवकर लक्षात नसतं आलं ते.
आता बापू जर म्हणला असं वाघ मोकळा, आम्ही त्यांनी नसतं पाहिलं म्हणजे आम्ही पळतच राहिलो असं, इथं
हा, अहो मी मी तेच सांगतोय ना. आता
पळत जाईल इकडे तिकडे.
पोराक बघितलंच नसतं.
दत्ता म्हटलं म्हणून, अहो नाही तर दत्ताने येत नाही, हे तिकडं पळायला लागले. पण मी म्हटलं अरे पोरगा होता त्याची, म्हटलं पोराला नाही नेलं म्हटलं मी, कारण मी स्वतः
हा.
तुम्ही वाघ पाहिला स्वतः?
डोळ्याने पाहिलं. हा, स्वतः पाहिलं म्हणून ब- हे झालं.
त्याने पाहिलं ना अख्खा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.